A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यवतमाळ-किनवट बसला अपघात, एसटीचे दुचाकीला जबरदस्त धडक. एसटीच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार, एसटीमधील अठ्ठ्याऐंशी प्रवासी किरकोळ जखमी. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मानोली ते दहेगाव परिसरातील घटना. किनवटवरून घाटंजी मार्गे यवतमाळकडे येणाऱ्या एसटी बसला अपघात. एसटीच्या बसच्या अपघातात जागीच ठार झालेल्या मृतकाचे नाव नंदू चव्हाण, राहणार जळका, तालुका राळेगाव असे आहे. समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात बस रस्त्याच्या खाली घसरली. जखमींना घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी केलं दाखल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.